ताडोबा व्याघ्र प्रकल्पात सकाळच्या सफारी दरम्यान एका वाघिणीच्या भ्रमणमार्गावर अडथळा निर्माण करणाऱ्या दहा जिप्सींसह मार्गदर्शकावर महिनाभरासाठी निलंबनाची कार्यवाही करण्यात आली आहे. तर हंगामी पर्यटन वाहन चालकावर कायमची बंदी घालण्यात आली आहे. आठवडाभरानंतर ही कार्यवाही ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्पाचे मुख्य वनसंरक्षक तथा क्षेत्र संचालक कुशाग्र पाठक यांनी केली आहे. ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्पात सकाळ आणि सायंकाळी सफारीची सुविधा पर्यटकांना उपलब्ध करण्यात आली आहे. ताडोबात त्यांना सफारीसाठी जिप्सी आणि मार्गदर्शकही पुरवण्यात येतात. जिप्सीद्वारेच पर्यटकांना सफारी करणे बंधनकारक आहे. दिनांक सतरा मेला कोअर झोनमध्ये सकाळी खातोडा ते ताडोबा मार्गावर पर्यटकांना घेऊन एका क्रुझरसह दहा वाहने पर्यटकांना घेऊन सफारी करण्यात आली. वाघीण टी एकशे चौदा ही कोअर झोनमधील सफारी सुरू असलेल्या मार्गाने भ्रमण करीत असताना सदर जिप्सींनी तिचा मार्ग अडवून अडथळा निर्माण केला आणि पर्यटनाचा आनंद लुटला. दरम्यान माध्यमांमध्ये हा प्रकार उघडकीस आल्यानंतर आठवडाभरानंतर ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्पाच्या प्रशासनाने या प्रकाराची दखल घेतली. या प्रकरणाची चौकशी करून वाघिणीच्या मार्गावर अडथळा निर्माण करण्यात येऊन व्याघ्र प्रकल्पाच्या नियमांचे उल्लंघन केल्याचे निष्पन्न झाल्याने जिप्सी वाहन चालक आणि मार्गदर्शकावर कार्यवाही करण्यात आली आहे.
नाही, नक्की सूचना देईल. मी स्वतः ताडोब्याला जाईल अठ्ठावीस तारखेला आणि या संदर्भामध्ये आढावा घेईल. असं करण्याची आवश्यकता नाही. अन्यथा आज पर्यटन जे सुरू आहे तेही कदाचित मग यापेक्षाही कमी गाड्या होतील. यामध्ये काही दुरुस्त्या करायच्या असेल तर केल्या जाईल, पण वाघाचा रस्ता हा अडवणं आणि एखादा धोका त्याच्यामध्ये उद्भवू शकतो, असा धोका होता कामा नये. जीवाशी खेळण्याचं हे काम आहे आणि याची निश्चितपणे नोंद घेतली जाईल.